सोबत काँग्रेसचे नेते आणि आमदार नाना पटोले सर आहेत. सर, काय सांगाल, आज तुमचं एका दिवसासाठी निलंबन झालेलं आहे, काय नक्की झालं होतं तिकडे?
लोणीकर आणि यांचे कृषी मंत्री कोकाटे ज्या पद्धतीनं वारंवार शेतकऱ्यांचा अपमान करताना आपण पाहतो आहे. आज कृषी दिन होता, शेतकऱ्यांचा दिवस होता. या दिवशी सुद्धा आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा होती आणि ती आवाज उचलण्याचं काम आम्ही करत होतो. यांचा बाप मोदी होऊ शकतो या सरकारचा, पण शेतकऱ्यांचा बाप नाही होऊ शकत. आणि शेतकरी सगळ्यांचा बाप आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ही व्यवस्था ही व्यवस्था जी होती ही व्यवस्था.
काय बोलताय सर? हे होते हे होते नाना पटोले. आपण जर बघितलं, कॅमेरा पर्सन विकास मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.